नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
ST महामंडळानं तयार केलेल्या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना लालपरीचं लोकेशन आता मोबाईलवर कळणार आहे. ST तिकिटावर असलेल्या क्रमांकाच्या माध्यमातून बस स्टँडवर येण्याची अचूक वेळ आता समजणार आहे. STच्या ताफ्यामधील सर्वच गाड्यांना व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम अर्थातच VLT बसवण्यात आली असल्यानं या ॲपवर बसची माहिती उपलब्ध होणार आहे. राज्यभरामध्ये 50,000 मार्गांवर STच्या सुमारे 1.25 लाख फेऱ्या होत असतात. याच्या माध्यमातून दररोज लाखो प्रवासी प्रवास करतात. त्यामुळं आता या ट्रॅकिंग सिस्टीममुळं ST bus कुठपर्यंत आली आहे आणि तिला आता नेमका किती वेळ लागणार आहे हे आपल्याला आता मोबाईलवर समजणार आहे. त्यामुळं प्रवासी सुखावले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.